साहेब तुमच्या एवढ्या जवळचे आहेत का तुम्ही एवढी गुणगान गात?
हे अख्ख्या तालुक्यात विचारा तुम्ही, रमेश गाडवे कोण आहे.
बर. हा का?
हा, सगळे लोकांना माहिती की साहेबाकडे ह्याचं लय वजन आहे म्हणून.
बरं. हं. हा का? बरं बरं, लावा बरं फोन, लावा बरं साहेबाला.
हां, आत्ता फोन जरी केला ना साहेब उचलून आपल्याला काय बोलतो बघायचं का तुम्हाला?
ल- लावा तरी फोन घ्या.
बघू तुमचा फोन.
हं. साहेबाचा नंबर आहे पाठ?
मला माझी जन्मतारीख माहीत नाही, पण साहेबाचा नंबर पाठ आहे.
बर. बर बर.
हां, प्रेम आहे
आता बापाच्या वरच मांडलाय तर काय आता.
बापाच्या वर, आपला बापच साहेब आहे.
हम्म, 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 हम्म.
हां बघा आता. हॅलो,
हॅलो, कोण बोलतंय रे?
हां साहेब रम्या बोलतोय.
रम्या?
हां,
आय घाल्या कधी बी कसा फोन करतो रे?
आय घाल्या म्हणतात, आय घाल्या म्हणतात, प्रेमाने प्रेमाने.
आईला हा तीच की आई गेल्या म्हणाले तुम्हाला शिव्याच घाल.
हां
अरे भाड खाऊ कामात आहे, ठेव.
हां हां ठीक आहे ठीक.
यायचं सारखं फोन करतोय.
कट कटला.
साहेब साहेबांनी तर तुम्हाला डायरेक्ट शिवीच घातली की हो.
नाही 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 सर, बघा ते आय घाल्या म्हणले हे नका घेऊ.
हम्म. हां.
ते काय म्हणले, रम्या आय घाल्या बिजी भडकाव कधी बी कसा फोन करतो, ठेवू असं म्हणले ते.
हम्म, हम्म. तेच तेच की.